AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शहरात गेल्या 2 दिवसांपासून बिबट्याच्या वावराने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. गुरुवारी दुपारी वृंदावन कॉलनी परिसरात एकाच वेळी चार बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरात खळबळ उडाली. विशेष म्हणजे हे ठिकाण वनविभागाच्या कार्यालयाजवळच असल्याने आता बिबटे थेट शहरात वावर करण्यास सुरुवात केल्याचा सूर नागरिकांमध्ये ऐकू येत आहे. वृंदावन कॉलनी परिसरात बिबट्यांचा मुक्त संचार. गुरुवारी दुपारी गणराज दुकानासमोर आणि वृंदावन कॉलनी भागात चार बिबटे दिसल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. परिसरात मोकाट कुत्र्यांचा मोठा वावर असल्याने बिबट्यांना सहज खाद्य उपलब्ध होते. त्यातच परिसरात ऊसाचे दाट जंगली स्वरूपात साम्राज्य असल्याने त्यांना लपण्यासाठी मोठे आश्रयस्थान तयार झाले आहे. अभिष्टचिंतन सोहळ्यादरम्यान गोंधळ. बुधवारी रात्री सुमारे 8:45 वाजता अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष इंजिनियर सुनील दातीर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त गणराज समूहाजवळ मोठी गर्दी जमली होती. त्याच दरम्यान एका बिबट्याने रस्त्यावर झेप घेत दर्शन दिले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आणि अनेकजण धावाधाव करू लागले. या मार्गावर ITI college तसेच मोठ्या प्रमाणावर नागरिक, लहान मुले व ज्येष्ठ नागरिक पायी फिरतात. त्यामुळे या घटनेने भीती अधिकच वाढली आहे. AVP news प्रतिनिधी सोनेरी आरोटे, राजा हरिश्चंद्र गडावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.